नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Monika's Corner marathi मध्ये. आज आपण बघणार आहोत आषाढी एकादशी विशेष उपवासाची थाळी. कुठलीही पूर्वतयारी न करता, साबुदाणा न भिजवता, बटाटे न उकडता आणि सोबतच कमीत कमी तेलाचा किंवा तुपाचा वापर करून आपण ही थाळी बनवणार आहोत. यामध्ये आपण उपवासाचे इन्स्टंट तयार होणारे थालीपीठ पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण साबुदाण्याचा वापर केलेला नाही आणि अगदी दोन ते तीन तास हे मस्त असे मऊसूद राहतात. सोबतच मस्त अशी वरईची खीर. चला तर मग पाहूया आपली इन्स्टंट तयार होणारी ही आषाढी एकादशी विशेष थाळी. सगळ्यात पहिल्यांदा काकडीची कोशिंबीर करायला घेतली आहे. अर्धी वाटी दही फेटून घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ, एक लहान चमचा साखर आणि पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. दही आंबट नसेल तर साखरेचा वापर आपण आपल्या गरजेनुसार करू शकतो. यामध्ये एक मोठी काकडी साली काढून किसून घातलेली आहे. एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि मस्तपैकी याला मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट तयार होणारी कोशिंबीर आहे आणि उपवासाला छान लागते. फ्रीजमध्ये ठेवायची, जेव्हा आपण ताट वाढून घेणार आहोत तेव्हा सर्व करायची, अप्रतिम लागते. त्यानंतर आपण बनवतोय भगरीची खीर. त्यासाठी चार मोठे चमचे भगर किंवा वरई घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची. यामध्ये बऱ्याच प्रकारे घाण ही निघते, वरून बरेच केमिकल पावडर्स लावलेले असतात. वरई स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट घालायचे. दोन मोठे चमचे बदामाचे मी मोठा तुकडे करून घेतलेले आहेत. एक मोठा चमचा काजू फक्त मधून तुकडे करून घेतलेले आहेत. सोबतच एक चमचा मी चारोळे इथे घातलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही पिस्ता सुद्धा वापरू शकता. कमी गॅसवर एक मिनिटभर हे ड्रायफ्रूट्स आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जी धुवून घेतलेली भगर आहे ती यामध्ये घालायची आणि दोन ते तीन मिनिटासाठी अगदी मस्त वास येईपर्यंत भगर तुपामध्ये फुलेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. इथं मी या संपूर्ण थाळीचं प्रमाण तीन माणसाच्या अंदाजाचं सांगत आहे. भगर छान परतून झाली की यामध्ये दोन वाट्या दूध आणि एक वाटी पाणी मी घातलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तीन वाट्या दूध सुद्धा वापरू शकता. भगर जर आपण वाटीने मोजून घेतली असती तर ती पाव वाटी झाली असती. पाव वाटी भगरीसाठी मी तीन वाट्या पाणी आणि दुधाचं प्रमाण वापरलेलं आहे. हे अगदी प्रमाण बरोबर होतं. खीर आपली खूप घट्टही होत नाही आणि खूप सैलसर सुद्धा होत नाही. छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण घालणार आहोत यामध्ये साखर. तर मी चार मोठे चमचे इथं साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण आपण आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकतो. आवडत असेल, उपवासाला खात असाल तर यामध्ये विलायची पावडर सुद्धा नक्की घाला. आमच्या घरात त्याचा फ्लेवर आवडत नाही त्यामुळे मी वापरलेली नाही. एक दहा मिनिटं ते बारा मिनिटं ही खीर छान उकळून घ्यायची आहे. मस्त भगरीची खीर तयार होते. गरम असताना ही थोडी पातळ वाटत असली तरी नंतर थंड झाल्यानंतर अगदी परफेक्ट हिचं प्रमाण होतं. बनवायला साधी सोपी सिंपल आहे.
या उपवासाच्या थाळीमध्ये ही भगरीची खीर बनवायला विसरू नका. त्यानंतर आपण बनवत आहोत इन्स्टंट असे थालीपीठं. त्यासाठी आपण बटाटे उकडून घेतलेले नाहीयेत. पाच मीडियम साईजचे मी इथं बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यांच्या साली काढून धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. खूप बारीक किसणीने किसायचे नाहीत आणि खूप मोठ्याही नाही, नॉर्मल किसणीने किसून घेतले तरी चालतील. सगळे बटाटे मी इथं किसून घेतलेले आहेत. त्यानंतर हा जो बटाट्याचा किस आहे तो दोन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये स्टार्चचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे ते थोडं कमी करण्यासाठी याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. हा किस पाणी या प्रकारे हाताने निथळून काढून घेतलेला आहे. आता या बटाट्याच्या किसामध्ये सगळ्यात पहिल्यांदा घालायचं चवीनुसार मीठ. उपवासाचं मीठ वापरलेलं आहे. त्यानंतर मी इथं घातलेले आहे थोडीशी काळ्या मिऱ्याची पावडर. उपवासाला खात असेल तर वापरा, नाही वापरली तरी काहीच हरकत नाही. आता मी घातलेलं आहे चार मोठे चमचे भगरीचं पीठ. मिक्सरवर अर्धी वाटी भगर मिक्सरला बारीक फिरवून चाळून घेतलेले आहे. घरच्या घरी इन्स्टंट भगरीचं पीठ तयार होतं. एक चमचा मी घातलेला आहे लाल तिखट, सोबतच दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एक ते दोन मोठे चमचे पाणी घालून मस्त असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, कारण बटाट्यामध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण जास्त असतं. इथं जर पाणी जास्त झालं तर आपले थालीपीठ पातळ होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं दोन मोठे चमचे पाणी वापरून मी इथं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आणि हे पीठ तयार झाल्यानंतर लगेचच आपल्याला याचे थालीपीठ करायला घ्यायचे आहेत. मी इथं अर्धी वाटी भगरीच्या पिठाचा वापर केलेला आहे, चार मोठे चमचे. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर तुम्ही यामध्ये आणखी थोडं भगरीचं पीठ वापरलं तरी काहीच हरकत नाही, पण लगेचच्या लगेच हे थालीपीठ करायला घ्यायचे आहेत. बिलकुल याला आपल्याला भिजत ठेवायचं नाही. आणि जरी थोड्या वेळाने हे पीठ तुम्हाला पातळ वाटलं तरी थोडंसं भगरीचं पीठ यामध्ये घालायचं, म्हणजे हे थालीपीठ चुकण्याचा चान्स नाही किंवा अगदी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरीही परफेक्ट बनवायची गॅरंटी आहे. कुठलाही तवा तुम्ही वापरू शकता. मी आपला साधा लोखंडाचा तवा वापरला आहे, नॉनस्टिकचा असेल तोही वापरला तरीही चालेल. खाली एक चमचा मी तेल वापरलेलं आहे, शेंगदाण्याचं तूप वापरलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर हा पिठाचा गोळा तव्यावर हळूहळू हाताला तेलाचा हात लावून आपल्या हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या प्रकारे हे थालीपीठ तव्यावरच थापून घ्यायचं आहे. थालीपीठ शिजल्यानंतर पलटी मारताना थोडंसं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. तेल लावून दोन्ही बाजूने मस्त खमंग खरपूस हे भगरीचं थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं थालीपीठ आपलं भाजून तयार आहे. तुम्हाला जर डायरेक्ट तव्यावर थापताना भीती वाटत असेल पोळण्याची तर तुम्ही एखाद्या कपड्यावर सुद्धा हे थालीपीठ थापून घेऊ शकता. मस्त खमंग असे थालीपीठ बनवून तयार होतात. खूप जास्त मौसूद राहतात दोन ते तीन तासासाठी. अगदी इन्स्टंट बनणारा प्रकार आहे. उपवासाला शाबू भिजवायला विसरला असाल, शाबू खायचा नसेल तर हा पदार्थ नक्की बनवून पहा, घरात सगळ्यांना आवडेल.
इन्स्टंट असे भगरीचे थालीपीठ बनवून तयार आहेत. आपली खीर तयार आहे, काकडीची कोशिंबीर तयार आहे. मस्त अशी आता आपण झटपट उपवासाची थाळी वाढायला घेऊया. तुम्ही आपली खीर बघू शकता, अगदी एक तासाने सुद्धा थंड झाल्यानंतर अगदी परफेक्ट हिची कन्सिस्टन्सी आहे. आपण इथं ताटात वाढलेली आहे आपली वरईची खीर, सोबतच काकडीची कोशिंबीर, फ्रूट्स घेतलेले आहेत मी आपण बनवलेले मस्त असे खमंग आपले थालीपीठ. मस्त अशी उपवासाची थाळी बनवून तयार आहे. या आषाढी एकादशीला या प्रकारे उपवासाची इन्स्टंट थाळी बनवून नक्की पहा. हे थालीपीठ नक्की बनवून पहा, तुम्हाला आवडतील, घरात सगळ्यांना आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.